माता जिजाई, माता भीमाई यांच्या क्रांतिकारक विचारांना मी अभिवादन करते. आज सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन, गणतंत्र दिवस, रिपब्लिक डे हा आपण एकदम आनंदाने आणि धूमधामाने साजरी करत आहोत. ज्या संविधानामुळे आपण गुलाम जातीयतेच्या गुलामगिरीतून मुक्त झालो आणि संविधान मिळालं, त्या संविधानाला शतशः प्रणाम करीत आहोत. चौदा जानेवारीला मकर संक्रांत असते, नामांतर वर्धापन दिवस असतो. त्या निमित्ताने तेजस्वी महिला मंडळ हे दरवर्षी जी चालवत आहे आपली छायाताई खंडागळे, तर आज आपण हळदी कुंकूचा आनंद लुटत आहोत आणि आज जय भीमचा नारा आणि नारी शक्तीचा नारा आज आपण देत आहोत देत आहोत. खरं म्हणजे जेव्हा तिचा हा तेजस्विनी महिला मंडळाचा कार्यक्रम असतो, ती मला अर्जवान अर्जवाने बोलवत असते. आज ह्या ठिकाणी कार्यक्रम घेण्याचा उद्देश हा मला तिची मैत्रीण तिने सांगितलेला आहे. खरोखरच येत्या भविष्य वर्तमान काळामध्ये जर आपल्याला संधी मिळाली तर छायाताईंना नक्कीच मी साहेबांची शिफारस करेन की छायाताईंना या ठिकाणची उमेदवारी द्यावी, कारण तिच्यावरचं प्रेम हे इथे आल्यानंतर समजतं. स्टेजवर सर्व उपस्थित रिपब्लिकन पक्षाचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कार्यकर्ते अमित तांबेजी आहेत, संजय आहे, संजयची पूर्ण टायगर टीम आहे, माझ्याबरोबर आलेले शर्वरी सावंत आहे, स्वप्नाली जाधव आहे, संगीता आहे, निर्मला आहे आणि यु युवतींची आपली शांभवी आहे. इथं तमाम ज्या जमलेल्या आहेत सर्व महिला मंडळ, त्यांना मी जय भीम करते, इथे आल्याबद्दल त्यांचं अभिनंदन करते. आणि नेहमीच मी आपल्या महिलांना सांगत असते की आपल्या तब्येतीची काळजी घ्या, मुलांची काळजी घ्या. आपण पाहतात की आजूबाजूचं आज आणि एक आनंदाची गोष्ट लहान मुलांना माहीत आहे, आता उद्यापासून चालू होणार आहे की शाळेमध्ये देखील संविधानाच्या उद्यापासून एक एकतेचा उद्देश शिकवला जाणार आहे. ही आमच्यासाठी एक आनंदाची गोष्ट घडलेली आहे. आज देशामध्ये मोदी सरकार आहे आणि आठवले साहेब त्यांना पाठिंबा देत आहेत. जे नवीन कायदा आलेला आहे सी ए आणि एन सी आर यांना आम्ही समर्थनात दिलेलं आहे आणि आठवले साहेबांच्या पाठीमागे आपण खंब खंबीरपणे उभं राहायचं आहे. आज आठवले साहेबांनी Republican Party of India Athawale group या नावाने नवीन पक्ष स्थापन केलेला आहे आणि त्याचं पावती पुस्तक हे ज्या त्या जिल्हा अध्यक्षांनी तालुका अध्यक्षाकडे दिलेलं आहे. मला नक्कीच खात्री वाटते की इथलं रेकॉर्ड तोडणार आहे छाया आणि खूप महिला आमच्या पक्षामध्ये येतील आणि आठवले साहेबांच्या संकल्प म्हणजे आठवले साहेब हे बाबासाहेबांच्या संकल्पनेतील जो रिपब्लिकन पक्ष चालवत आहेत त्यांना आपण त्यांचे हात आपण बळकट करायचे आहेत. सर्व महिलांचा इथे आल्याबद्दल अजून एकदा मी अभिनंदन करते. आणि इथे साज ऑर्केस्ट्रा ठेवलेला आहे, जे ऑर्केस्ट्रा मंडळी आहेत त्यांना देखील मी त्यांना आल्या म्हणजे इथे त्यांचा जो गायनाचा कार्यक्रम दरवर्षी साजच असतो वाटतं, हां, तर ते नेहमी आपलं प्रबोधनाचं काम करत आहेत, त्यांना देखील मी हार्दिक शुभेच्छा देते. पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हं जे साजचे आहेत विजय ओव्हाळ, जे ते प्रबोधन करत आहेत त्यांना देखील मी शुभेच्छा देते. आणि पुन्हा एकदा रिपब्लिकन पार्टीतर्फे प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय भीम, नमो बुद्धाय.